हरी हरी हरी. आश्चर्य या वाटे नसत्या छंदाचे, कैसे दिले साचे करुनिया. दुर्जनाशी तव अकळ हा भाव, करावा तो जीव साक्षी येथे. एकी अनेक तत्व, अनेकी एकी तत्व, प्रकृती स्वभाव तत्व प्रमाणेची. तुका म्हणे करू गौ जनासी, कुशळ येविशी तुम्ही देवा. तुकाराम महाराज बघा ह्या अभंगात काय सुंदर भाव व्यक्त करतात की जे त्यांना हे अवलोकन करून लक्षात आलं की बाबा ह्या जगामध्ये असे अनेक जीव आहेत, अनेक जीव आहे, किडा मुंगी पासून पशु पक्षी प्राणी मनुष्य अनेक असे जीव आहेत. पण आता बाकीच्या जीवाला मनुष्य देहातली योनी सोडून बाकीच्या जीवाला आता ना भजन करण्याचा अधिकार आहे, ना देवाची भक्ती करण्याचा अधिकार आहे, ना देवाची वारी करण्याचा अधिकार आहे, का चला पंढरपूरला त्यांना जाण्याचा अधिकार आहे. आता काहीच नाही, भजन नाही, पूजन नाही, देवाची भक्ती नाही, आता फक्त संसार करायचा. का की मागं त्यांना भगवंताने आपल्यासारखा मनुष्य देह दिला होता, पण त्यावेळेस त्यांनी मात्र नुसता संसार भोग विषय आणि हा संसाराचा देहाची आसक्ती धरून केलेले विषय भोग भोगले आणि त्यामुळं आज त्यांच्यावर ही पाळी आलेली आहे. 84 लक्ष योनीला आता ते जीव आता आपण त्यांना बघितलं पाहिजे. काय करता येतं त्यांना? गाय एवढी पवित्र जरी असली, तिचे 33 कोटी देव जरी तिच्या पोटात असले तरी तिला आता भजन करता येतं का देवाच्या मंदिरात जाता येतं का कुठं वारीला जाता येतं, काय करता येतं गाईला? म्हणून गेला तो चान्स, गेली ती भक्ती, देव होता आलं नाही. भक्ती केली पण आता वाया गेली. शेवटी काय झालं तर प्राणी झाली, एक गाय झाली. आता भजन म्हणण्याचा, देव जोडण्याचा अधिकार गेलेला आहे. किती जवळ आलता तिचा देव होण्याचा अधिकार, पण नाही कळालं, नाही समजलं. मग तसा आता ह्या मनुष्य देहातले जीव अधिकारी असून यांना नसत्या वस्तूचा छंद लागला, नसणाऱ्या वस्तूचा छंद लागला. जी वस्तू नाही, आता सगळ्यांना पैशाचा छंद आहे, लोकांना प्रत्येकाला पैसा कसा मिळत त्याच्यासाठी काही करायला तयार आहे लोक. आज महाराज लोक एवढे गीता भागवत ज्ञानेश्वरी वाचून सुद्धा काय मिळा वाटू लागलं त्यांना?
पैसा, पैशासाठी समाजाला आवडन तसे ते वागू लागले. समाजाना यांच्यासारखं शिकायला पाहिजे का समाजाचं यांनी ऐकायला पाहिजे हे यांचं यांनाच कळायला पाहिजे. तर ते समाजाच्या आवडीनुसार कीर्तन करतात, समाजाच्या आवडीनुसार प्रवचन करतात, समाजाला जे आवडन तसं ते करतात. म्हणजे कशासाठी चाललं हे सर्व करणं? तर पैशासाठी. मनोरंजन जीवाचा हा स्वभाव आहे. मनाच्या अधीन जीव असल्या कारणानं त्याला मनाचं रंजन आवडतं. जीव कसा आहे? मनाच्या अधीन, मनाच्या अधीन, इंद्रियाच्या अधीन आहे, म्हणून त्याला त्या गोष्टीची आवड सहज आहे. पण त्या आवडीतून त्याला बाहेर काढण्यासाठी तर साधू संत वैकुंठातून इथं आले. आम्ही तुकोबाराय म्हणता, आम्ही वैकुंठवासी आलो ह्याची कारणाशी. कशासाठी आले? काही आडराणी भरले जग, म्हणून आम्ही संताचे झाडू मार्ग. संताचे मार्ग झाडण्यासाठी आम्ही आलो. म्हणजे संताचे मार्ग काय झाले? बंद पडले, त्याला काट्या कुपाट्या लागल्या आणि असे ते बंद पडलेले रस्ते मात्र आम्ही आता सुरू करण्यासाठी आलो, असं तुकोबाराय म्हणतात. आणि आपण काय करू लागलो? हे त्या रस्त्यालाच बंद करण्याचा प्रयत्न करू लागलो कीर्तनकार होऊन. मग किती आश्चर्याची गोष्ट आहे आता. म्हणून नसत्या गोष्टीचा छंद लागला, कोणाला कपड्याचा छंद, कोणाला खाण्याचा छंद, कोणाला ह्या पाच इंद्रियामध्ये सगळे जीव रमलेले. पाच इंद्रियाच्या बाहेर कोणीच निघायला तयार नाही. आणि सहावं मन तिथं त्याला आकर्षित करतं. कशाचं? मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. श्रीकृष्ण परमात्माने गीतेमध्ये अर्जुनाला उपदेश केला की सहज जीवाला ह्या पाच इंद्रिय आणि सहावं मन ह्या प्रकृतीचं म्हणजे या सृष्टीचं आकर्षण करतं. कसं आकर्षण करतं की रूपाला, डोळ्याला रूपाचा छंद आहे, डोळ्याला रूप बघण्याचा छंद आहे. मग ते सुंदर स्त्री असो, एखादा सुंदर बगीचा असो, एखादा सुंदर नगर असो, पण त्याला ते बघावं वाटतं, बघण्याचा छंद आहे. मग प्रत्येकाचे वेगळे वेगळे छंद असू शकतात. कोणाला ऐकण्याचा छंद आहे, मग काय ऐकेल? काहीला पुराण ऐकण्याचा छंद लागला, तर काहीला कीर्तन ऐकण्याचा छंद लागला, तर काहीला उगीच याच्या त्याच्या टवळ्या गप्पा ऐकण्याचा छंद लागला, काही काहीला रिकाम्या आपल्या टीव्हीवरल्या बातम्या जगभराच्या ऐकण्याचा छंद आहे. इतक्या बातम्याच ऐकत राहते काही लोक दिवसभर, दुसरं काहीच ऐकत, असं ऐकण्याचा छंद आहे. काही काहीला दुसऱ्याची निंदा ऐकण्याचा छंद आहे. असा प्रत्येकाचा छंद मात्र भिन्न भिन्न आहे. पण कीर्तन ऐकण्याचा छंद चांगला आहे, पोथी ऐकण्याचा छंद चांगला आहे, पण त्यातलं मर्म कळावा, वर्म कळावा, छंद लागू नये.
छंद लय वाईट आहे. म्हणून दारू पिण्याचा पण एक छंद आहे, तो सर्वांना मान्य नाही आहे, पण पितात ना लोक, मग चांगला आहे का तो छंद? कुठलाच चांगला नाही. आणि सगळे छंदात अडकलेले जीव आहे. मग छंदाच्या बाहेर जेव्हा ते निघतील तेव्हा ते स्वरूपावर येतील आणि जागे होतील, आणि मग त्यांना कळल की आपण काय करत होतो आणि काय करायला पाहिजे. पण जागं होणं महत्वाचं आहे ना. मग हे अज्ञानाच्या झोपेत गडद झोपलेले आहे आणि जगत स्वप्नवत जगत बघत आहे. सत्य वाटतं ते जगत. स्वप्न पाहत असताना प्रत्येकाला प्रचिती अनुभव आहे त्याचा की स्वप्न पाहत असताना आपल्याला स्वप्न खरं वाटतं, पण जाग झाल्यानंतर कळतं स्वप्न हे खोटं आहे म्हणून. पण पडतं तेव्हा मात्र ते खरं वाटतं. तसं आता ह्या अज्ञानात हे जग आपल्याला सत्य वाटतं, पण आपण आपल्या स्वरूपावर जेव्हा जागे होऊ ना तेव्हा कळन की अरे हे सगळ्याच गोष्टी क्षणिक आहे, नाशिवंत आहे, आत्ता दिसतात, थोड्या वेळानं नाश होतात, ह्या बदलणाऱ्या आहे, कोणतीच वस्तू इथं स्थिर नाही, हे सर्व जग अस्थिर आहे आणि स्थिर असणारा जो आहे तो परमात्मा आहे, ते परमतत्व आहे. मग त्या परमतत्व हे जीवाचं अंतिम ध्येय आहे. तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला मनुष्य देह मिळाला. मग ह्या देहाने काय करावं, ह्या देहातल्या जीवाने काय करावं? देह तर तसाही हाही जडच आहे. परमात्मा आत्मा जीव हा चैतन्य आहे. मग आता जीव चैतन्य असून त्याला ह्यो छंद का लागला, ही मोठी अडचण. आणि हा छंद लागल्या कारणानं, इंद्रियाचा संग केल्या कारणानं, अंतकरणाचा संग केल्या कारणानं त्याला ही जीवदशा प्राप्त झाली आणि हे जीव नाव त्याला प्राप्त झालं. नाही तर पूर्वीचा तोच परमात्मा आहे, पण तोच आता काय झाला, जीव झाला. आणि तुकाराम महाराज म्हणतात की आपल्याला मनुष्य देह मिळाला तर तो जीवाचा देव करण्यासाठी मिळाला, कारण की जीव जरी असतील तरी ते देवच आहे. म्हणून त्यांना ते देव आहे असं कळून देणं हे आता आपलं कर्तव्य आहे. कोणाचं? कीर्तनकारांचं. कीर्तनकार लोकांनी हे कळून द्यावा समाजाला, बस याच्यासाठीच आपण कीर्तनकार झालो असा समजावा. आणि हे जर एकदा कळालं, प्रत्येकाला हे जर लक्षात आलं तर सुख आत्ता इथे आलं, सर्व सुखमय सृष्टी होईल, आनंदमय सृष्टी होईल. कोणी कोणाला लुटणार नाही, कोणी कोणासंग भ्रष्टाचार करणार नाही, कोणी कोणासंग बेईमानी करणार नाही, कारण की प्रत्येकाला कळेल की हे नाशिवंत आहे. किती करायचं नाशिवंत देहासाठी त्या नाशिवंताची गरज जरी असली पण देह किती काळ टिकणार आहे त्याची चित्त असावा. देहाला जेवढं लागतं तेवढं असावा.
पण अतिरेक करून काय करणार? त्या वासना शिल्लक ठेवणार आणि त्या धनाच्या लालचीनं साप भूत पिशाच होऊन यावा लागेल जीवाला, परत देव होता येणार नाही. म्हणून जास्त संपत्ती वाढणं, जास्त वैभव वाढणं, तितक्याच वासना वाढणे आणि तितकाच गुंता करणं. तुकाराम महाराज खूप सुंदर बोलतात की हे सगळे यमाचे पाश आहेत. काय आहेत? यमाचे पाश आहेत. आपल्याला ते वाटत नाही. धन, दारा, पुत्र, बंधू हे सगळे यमानं टाकलेले पाश आहेत आणि हे सर्व जीव त्याच्यात अडकलेले आहेत. मग याच्यातून बाहेर काढणारे केवळ एकमेव संत आहे. मग तुकोबाराया म्हणतात, आश्चर्य या वाटे नसत त्या छंदाचे, कैसे दिले साचे करून या, दुजियाशी तव अकळ हा भाव, करावा तो जीव साक्षी येथे. जीवाला साक्षी ठेवून आपण बघावा की खरंच हे सत्य असत्य काय आहे याचा विचार करावा. जसं वाटतं तसं आहे का? अखंड वाटणारं शरीर आहे आपलं. काय वाटतं? हे शरीर पायापासून डोक्यापर्यंत अखंड आहे. पण शरीर एक जरी वाटतं, अखंड जरी वाटतं, तर आपल्याकडं बुद्धी आहे, विचार करू शकतो. शरीर अखंड आहे की अनेक तुकड्या तुकड्याचं आहे? कितीतरी तुकडे ह्या शरीरात आहे आणि प्रत्येक तुकड्याला वेगळा आकार आहे आणि वेगळं नाव आहे. प्रत्येक तुकड्याला वेगळा आकार आहे आणि वेगळं नाव आहे. मग आता हे सगळं शरीर जर असं आहे तर शरीर असं आहे तर ही ही प्रकृतीच आहे आणि ही ही प्रकृतीच आहे. ती व्यापक प्रकृती आहे आणि थोडी अल्प मर्यादित प्रकृती आहे. जीवाच्या शक्तीनुसार प्रकृती आहे. ही जीवाची प्रकृती आहे, ती ईश्वराची प्रकृती आहे, म्हणून दोन्ही सारख्याच आहेत. ईश्वराची प्रकृती सुद्धा खोटीच आहे, पण ईश्वराची प्रकृती जीवाला दुःख देत नाही, पण जीवाची प्रकृती मात्र जीवाला दुःख देते. हे आपल्या जीवांना लक्षात घेतलं पाहिजे. कसं दुःख होतं? ईश्वर सृष्टीतल्या वस्तू आपल्याला त्रास देत नाही, दुःख देत नाही, पण जीवसृष्टीतल्या वस्तू मात्र दुःख देतात. पहा, आताचाच काय, जीवसृष्टीत काही नुकसान केलं, कारण की जीवाना जे कमवलं असतं, घर दार मुलं बाळ, त्याला वाटतं हे माझे, हे माझ्यामुळं आहे, असं मी कमवलं असं त्याला वाटतं, मी निर्माण केलं. आणि म्हणून ते मी निर्माण केलेल्या गोष्टीत जर काही नुकसान झाली, काही हानी झाली, तर जीवाला दुःख होतं. आता जर त्या वस्तूच्या हानीना, नुकसानीना, कोणाच्या मृत्यूना जर दुःख झालं असतं आणि त्याच्यामुळं दुःख आहे असं जर सत्य असतं तर रोज ह्या घटना जगात कितीतरी घडतात, तेव्हा आपल्याला दुःख होतं का, याचा आपण विचार करायला पाहिजे. हा जीवाकडं बुद्धी आहे, मन हे विचार करायला पाहिजे. जीव दुःखी आहे कशामुळं? केवळ त्याच्या कल्पनेमुळं, केवळ अज्ञानामुळं. कल्पना अविद्या येणे झाला जीव म्हणून दुःखी आहे. मग त्याला जाग होता येतो. संताच्या संगतीत गेल्यानंतर संत जाग करतात आणि स्वरूपावर बसवतात आणि तिथून जगाला पहा. आता तिथून तू संसार पहा. तू कोण? नाथ महाराजाचं एक भारुड ते म्हणतात, वेगळं निघा आणि संसार बघा. वेगळं निघा, कशातून? ह्या शरीरातून वेगळे निघा, ह्या जगातून वेगळे निघा आणि तुम्ही तुमच्या जाग्यावर बसा. तुमची जागा खूप उंच आहे, तुमचं ठिकाण खूप उंच आहे आणि तिथे बसून ह्या जगाला पहा. मग उंच ठिकाणावर जर बसले तर तुम्हाला जगही कळेल की जग आहे का नाही, का देवच आहे. मग तुम्हाला कळेल का जग नाही तर तो देव आहे. म्हणून उंच ठाई उभे राहावे, देव पाहू देव पाहू उंच ठाई उभे राहू. अशी आपली उंची आपल्याला वाढवता येते. मग इथं आपल्याला एवढं चिंतन करता येतं. तुकोबाराया खूप सुंदर अभंगातून बोलतात की ते म्हणतात, एकी अनेक तत्वे, अनेक एकी अनेक तत्व, अनेकी एक तत्व. म्हणजे आपल्याला जे एक आहे ते अनेक वाटतं आणि जे अनेक आहे ते एक वाटतं. आता शरीरातले तुकडे अनेक आहे ते एक वाटतं, जग अनेक तुकड्याचं आहे ते एक वाटतं. हे सगळ्याच गोष्टी अनेक तुकड्याच्या आहेत. घर अनेक तुकड्याचं आहे ते एक वाटतं. कितीतरी विटा एकत्रित एकावर एक एकावर एक रचून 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 ते घर आकाराला. मग ते तुकड्या तुकड्याचं आहे का एक आहे, मग ते अनेक तत्व आहे. अनेकाचं एक आहे आणि एकाचं अनेक आहे. एक ब्रह्म आहे तर अनेक जग नावारूपाला दिसू राहिले. अनेक नावारूपाला ते आलं, मग एकाचंच अनेक झालं. मग आपण बुद्धिवान आहे तर आपण त्या अनेकातून एक करू शकतो आणि एक करून आनंद घेऊ शकतो. एक आहे असं जर कळालं तर इथं कोण कोणाचा भेद करील, कोण कोणाचा द्वेष करील, कोण कोणाला लुटील, कोण कोणाची हानी करील. कारण की आपल्याच हाताला जर आपण चावलो तर आपल्याला यातना होतात. आणि असा आपला जर भाव झाला तर इथं आत्ता वैकुंठ नाही का? आत्ता वैकुंठ सुख इथंच आहे, आत्ता स्वर्ग इथंच आहे, आत्ता सर्व मोक्ष आपल्या हातात आहे. असा मोक्ष आपल्या हातात येतो. मुखी नाम हाती मोक्ष. एवढं सगळं सोपं केलं पण ती वाटच कळेना. सोप्या वाटाना जायचा मार्गच सापडाना.
आपण इतक्या अवघडातून शिरतो आणि मग दमून दमून थकतो आणि मग हाताला मात्र काहीच येत नाही, काहीच येत नाही. सगळं केलं म्हणण्याचा अहंकार शिल्लक राहतो. आम्ही चारी धाम केले, आम्ही पंढरीच्या वाऱ्या केल्या, आम्ही पांडुरंगाचा अभिषेक केला, 40 लाख भरून केला. असा ह्यो काय होतो, एक मोठा अहंकार डोक्यावर बसतो आणि तो अहंकार तो देवाला फार पथ्य, म्हणून ते मात्र देवाला मान्य होत नाही. म्हणून चला आजचं चिंतन इथं थांबू, कार्यक्रमाचा वेळ झाला. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. झालेली सेवा श्री गुरुचरणी समर्पण करून सेवेला पूर्ण विराम. बापूराव महाराज की जय, जय जय गुरुदेव की जय.